डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे त्यांना जे वाटत होतं बाबासाहेब आंबेडकरांना की संविधान वाचवण्यासाठी रिपब्लिकन पक्ष असला पाहिजे आणि रिपब्लिकन पक्ष संविधान वाचवेल. मात्र आज जी परिस्थिती दिसते रिपब्लिकन पक्षाची की असंख्य गट झालेत आणि संविधान वाचवण्याची जबाबदारी रिपब्लिकन पक्षाची पण बाबासाहेबांनी सांगितलेली संकल्पना होती. मात्र तसं आज रिपब्लिकन पक्ष संविधान वाचवण्याच्या घोषणा करतायत, परंतु आज आपण पाहतोय का ज्यांनी संविधान वाचवण्यासाठी जे प्रस्थापित नेते आहेत ते याच्यामध्ये गंभीर आहे असं दिसत नाही. कारण आता काही लोकांनी बी जे पीला सरळ सरळ पाठिंबा दिलेला आहे. जे सरकार, जे मोदीचं सरकार आहे ते आणि त्याचे जे मंत्री आहेत ते सरळ सरळ सांगतायत आम्हाला संविधान बदली करायचं आहे. आणि अशा वेळेला जर आमच्यातली मंडळी जी रिपब्लिकन पक्षाचं नाव घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण करतायत ते कितपत योग्य आहे असा प्रत्येक माणसाला प्रश्न पडत असेल. कारण बाबासाहेबांची जी जी संकल्पना होती त्याला कुठंतरी हाततडा जातोय असं मला वाटतं. कारण आज आम्ही गडकरीच्या ज्या प्रचार रॅलीमध्ये एका ने रिपब्लिकन नेत्याने संविधान वाचवण्यासाठी गडकरीला मतदान द्या आणि त्याच गडकरीचे पक्षाचे नेते मंत्री सांगतायत की आम्हाला संविधान बदलायचं आहे. आणि जर ही एवढी परस्पर विरोधी भूमिका आपली असताना ही मंडळी त्यांच्या पायाशी बसणं हे अत्यंत क्लेशदायक आहे. कारण रिपब्लिकन पक्ष हा प्रबळ असला पाहिजे होता, परंतु काही ज्या आज आपण पाहतो की जी मंडळी प्रस्थापित होती ती सतत क कोणाच्या ना कोणाच्या कच्छपी लागलेली आहेत. आज उघडपणे एक मंत्री मोदीच्या मंत्रिमंडळात आहे आणि खरं तर अशा वेळेला त्यांनी राजीनामा देऊन बाहेर पडायला पाहिजे की जी लोकं संविधानाच्या विरुद्ध वागतायत. आज आपण जर पाहिलं की संविधानाची किती पायमल्ली चाललेली आहे, एवढी पायमल्ली चाललेली आहे की ह्या देशाची राष्ट्रपती, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु ह्या देशाची राष्ट्रपती जेव्हा राष्ट्रपती होते तेव्हा तिचं शुद्धीकरण केलं जातं, त्या शुद्धीकरणामध्ये मंत्रोपचार केले जातात आणि त्या महिलेला एक महिला असल्यामुळं आणि ती आदिवासी असल्यामुळं ही संविधानाने जी समानतेची आपल्याला वागणूक दिली त्याची पायमल्ली होते. आणि म्हणून हे सरकार ज्या पद्धतीने वागतंय ते अत्यंत देशाला पण हानिकारक आहे. आणि एवढंच नव्हे, काल आम्ही इथे भारतरत्न देताना लालकृष्ण अडवाणी यांना जेव्हा भारतरत्न देताना मोदीजी आणि मुर्मू राष्ट्रपती जे गेले होत्या तेव्हा राष्ट्रपती उभे आहेत, अडवाणीजी बसलेले आहेत, मोदीजी बसलेले आहेत. एका राष्ट्रपतीचा एवढा अपमान या देशात होतोय, यातून त्यांना काय निष्पन्न करायचं आपल्याला दिसतंय. आणि म्हणून ही सरळ सरळ घटनेची पायमल्ली करताना दिसतात. संसद भवन जेव्हा निर्माण झालं त्याचा उद्घाटनाला द्रौपदी मुर्मू यांना बोलवलं गेलं नाही, कारण त्या आदिवासी आहेत, कारण त्या महिला आहेत. आणि बी जे पीच्या ज्या आजपर्यंतची धोरणं किंवा जे त्यांच्या ज्या मागच्या त्यांच्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या महिलांच्या विरोधात आहेत त्यांच्या प्रवृत्ती. आणि आजपर्यंत त्यांना त्यांची महिलांना जाणीव नसेल, परंतु सजग असणाऱ्या लोकांनी महिलांमध्ये जागृती करणं गरजेचं होतं. परंतु आज एक क्लेशदायक आहे का आज काल महात्मा फुलेची जयंती झाली. महात्मा फुलेंनी मुलींची शाळा काढली नसती. एक आमचा गायक म्हणतो की महात्मा फुलेंनी मुलींची शाळा काढली नसती तर पंतप्रधान इंदिरा गांधी झाली नसती, द्रौपदी मुर्मू ही राष्ट्रपती झाल्या नसत्या. अशा अवस्थेत जर स्वाभिमानी बाणा जर द्रौपदी मुर्मूंनी जर दाखवला असता आणि त्या राष्ट्रपती त्यांना जे अधिकार आहेत त्यांना मोदीला बरखास्त करण्याचे सुद्धा अधिकार आहेत, त्यांनी जर ते धारिष्ट जर केलं असतं या देशाचा इतिहास वेगळाच लिहिला गेला असता.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.